सेल चारशे नव्याण्णवचा. इथं हे आता इथं चारशे नव्याण्णवचा नव्याण्णवला मिळणार. हे नऊशेचे आहेत असं आहे. म्हणजे आता इथं ऑलरेडीच हे पाचशेचे आहेत, हे मिळणार दोनशे नव्याण्णवला. असा सेल लागलेला आहे जुडिओमध्ये. या खरेदी करायला प्रत्येक गोष्टीवर सेल लागेल.
तिथंच आहे बिल.
चारशे नव्याण्णवचा आहे, नाही सहाशे नव्याण्णवचा आहे, तो मिळणार चारशे नव्याण्णव. पाचशे सहा दोनशे कमी आहे म्हणजे असं. हे हे बाजू सगळी लागलेली आहे, सेलची लागलेली आहे. छान आहे, मस्त, किती छान आहे व्हरायटी बघू शकता. प्रत्येक वेळ वेगवेगळे येतात. आम्ही घेतला हा मेहंदी कलरचा घेतला. वाव, the दोनशे नव्याण्णवला कितीला मिळणार? किती? नऊशे नव्याण्णवचा दोनशे नव्याण्णवला मिळणार. एवढा लॉस चाललेला आहे सेल. चो इकडं आहे एकशे नव्याण्णवला टी शर्ट, प्रत्येक कलरचे आहे,
समजलं काय? सॉरी म्हटलं तर आता नंतर मी काय काम केलं विसर ना बाईक
प्रत्येक साईजचे आहेत.
आता फ्लोअर सांभाळून
दोनशेला एकशे नव्याण्णवला मिळणार.
आता फ्लोअर सांभाळ.
इकडे पण सेल आहे. चारशे नव्याण्णवचा,
मॅडम
आठशे नव्याण्णवचा चारशे नव्याण्णवला मिळणार असा आहे.
लगेच येते, एक दोन तीन मिनिटात येते. हे अमोल, ते कर लवकर.
इकडं पण लागलेला आहे मस्त सेल. स्वेटरचे लागलेले आहे, चारशे नव्याण्णवला भेटणार. भरपूर आहे या शॉपिंगला सगळे दोनशे नव्याण्णव. आपले वा, तीनशे नव्याण्णव. Sale sale sale. चला घेतो, खरेदी करतो आता आम्ही.